मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि भाजपचे नेते प्रवीण दरेकर सध्या शिवडी लालबाग परळ या परिसरामध्ये प्रचार करतात. भाऊ, सध्या तुम्ही बैठक घेतली, बैठकीमध्ये अनेक मुद्दे खरं तर या ठिकाणच्या पुनर्वसनाचे होते. तुम्ही स्वतः स्वयंपूर्ण विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहात. कशा पद्धतीने या सगळ्या समस्या आगामी काळात सत्ता आल्यावरती सोडवल्या जातील?
वर्षानुवर्ष अभ्युदयनगरचा पुनर्विकास रखडला होता. आमच्या नंदकुमार काटकर आणि फेडरेशननी पुढाकार घेतल्यानं माझ्याकडे आले, मी या विषयात लक्ष घातलं, चित्राताईंनी आग्रह केला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्याचा निर्णय केला. 641 स्क्वेअर फीटाचं घर देण्याचं टेंडर झालं. आता शासन स्तरावर मान्यतेसाठी विषय आहे, लवकरच याचं भूमिपूजन होऊन प्रत्यक्षदर्शी सुरुवात होईल. आणि मग निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या गणेश शिंदेंनी या विषयासाठी पुढाकार घेतला त्यांची पत्नी वर्षा शिंदे निवडणुकीसाठी उभी आहे. आणि मग जर पुनर्विकासासाठी इथले आम्ही पुढाकार घेतलाय तर आम्हाला आशीर्वाद द्या, आणखी गतीनं हा पुनर्विकास पुढं नेऊ हे आश्वस्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो. आणि मला पूर्ण विश्वास आहे की अभ्युदयनगरची जनता त्यांच्यासाठी प्रामाणिक पुनर्वसनाचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलंय, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलंय आणि त्याच्यामुळे आमच्या पाठीशी उभं राहून मदत करतील अशी आम्हाला खात्री आहे, अपेक्षा आहे.
खरं तर आज शिवडीमध्ये तुमचा प्रचार सुरू आहे, परंतु दोन्ही ठाकरे बंधूंची सभा आज शिवाजी पार्क शिवतीर्थावरती होते. कशा पद्धतीने बघता, कारण की सर्व ठाकरे कुटुंब सध्या शाखा भेटींच्या जोर देताना पाहायला मिळतं.
नाही, मला वाटतं दोघे एकत्र आले चांगलं आहे, त्याच्या आमच्या पोटात दुखायचं काही कारण नाही. पण राजकीयदृष्ट्या दोघं एकत्रित येऊन काही हासिल होईल असं मला अजिबात वाटत नाही. जेव्हा एकत्र येण्याची आवश्यकता होती तेव्हा जर आले असते तर काहीतरी झालं असतं, पण आता पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं.
Uddhav Thackeray सातत्यानं मुलाखती देतात. मुलाखतीमध्ये म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी एक चांगला मित्र गमावला अशा पद्धतीने ते म्हणतात आणि त्याचसोबत म्हणतात की मातोश्रीची जर बदनामी बंद केली तर दरवाजे पुन्हा खुले होतील, त्यांना जेवायला सुद्धा मातोश्रीला बोलवेन म्हणून.
नाही, अजून देवेंद्रजी दरवाजा उघडा असं पण बोलायला आले नाहीत, त्याच्यामुळे जे बोललेच नाहीत दरवाजा उघड, त्याच्यामुळे मी बंद केलाय की उघडा केलाय हे काहीच महत्त्वाचं नाही आहे ना. त्याच्यामुळे मला वाटतं की मित्र गमावलाय तर तुम्ही देवेंद्रजींसारखा एक चांगला नेता मित्र म्हणून गमावलात, त्याच्यामुळे मला वाटतं काय हे फक्त कोट्या करणं आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं ह्याच्या पलीकडे विकासावर बोलत नाहीत, त्याच्यामुळे असंच ते बोलत राहणार. लोकांना काहीतरी भावनिक विषय करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय, देवेंद्रजी विकासाच्या मुद्द्यावर लढतात, लोकांना विकास हवाय.
खरं तर संजय राऊत देखील याच मुद्द्याला सातत्याने टार्गेट करतात, म्हणतात की कुठेतरी शिंदे नावांचा धोंडा जो आहे तो भाजपने गळ्यात बांधून घेतलाय. ते थेट एकनाथ शिंदेंवरती आरोप करतात आणि भाजपला डिवचतात.
नाही, मला वाटतं आम्ही काय बांधले आमची काळजी करू नका.
तुम्ही तुमची काळजी करा. भारतीय जनता पार्टीने, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व सक्षम आहे. आम्ही गळ्यात काय घालायचं, खांद्यावर काय घ्यायचं, तुम्ही मिठ्या काँग्रेसला मारत होतात त्याचं पहिलं बघा.
खरं तर पुनर्विकासाचा मुद्दाच सातत्यानं पुन्हा मुंबईमध्ये प्रश्न येतो, कारण की तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला, जाहीरनाम्यामध्ये देखील मुंबईच्या पुनर्विकासाच्या संदर्भात अनेक मुद्दे भाजप आणि महायुतीच्या सगळ्या जाहीरनाम्यात आहे. खरं तर SRA कुठेतरी टिंगलटवाळी करते का सगळ्या पुनर्वसनाच्या संदर्भात? त्या सगळ्या संदर्भात काही वन विंडो सिस्टीम सुरू होणार आहे का जर पुढच्या येत्या काही काळात?
आपण बघाल की अजूनपर्यंत SRAच्या माध्यमातून किती घरं झाली, किती भाडी थकली होती आणि आता गेल्या 2-3 वर्षामध्ये सरकारने किती भाडी दिली, इन ॲडव्हान्स भाडी दिली आणि रमाबाई आंबेडकरांसारखं क्लस्टर डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होतंय आणि आज फार स्पीडी C&Dच्या मार्फत गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पुनर्विकास होतोय आणि त्याच्यामुळे मला वाटतं जर आपण कम्पॅरेटिव्ह बघितलं तर प्रचंड गतीनं SRAचा विकास होतोय. त्याचबरोबर आम्ही स्वयं पुनर्विकासही करणार आहोत. मराठी माणूस बाहेर जाऊ नये याची त्यांना घर देऊन काळजी घेणार आहोत.
तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. दरेकर होते प्रवीण दरेकर, जे सातत्यानं लालबाग परळ या संपूर्ण भागामध्ये प्रचार दौरा करतात आहेत आणि ते म्हणतात आहेत की कुठेतरी जनता जी आहे ती आमच्यावरती, भाजपवरती विश्वास ठेवेल आणि आम्हाला पुन्हा मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेत आणेल, कारण की प्रश्न मिटवण्याची कामं लोकांची ती आम्हीच करतोय अशा पद्धतीचं मत जे आहे तर प्रवीण दरेकर यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश गुरवसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.